मला पाहिजे
आज रेसिपी ना, जे डाएट करतात का त्यांच्यासाठी रेसिपी आजची.
बरं म्हणव तर मला भूत आली.
मग तुला आवडेल का खायला?
आवडत.
बर चालतंय, बनवते. तर खरंच हा पदार्थ डाएटवाल्यासाठीच आहे, कारण की मी जेव्हा डाएट केलं, मी जेव्हा वजन कमी केलं ना, तर एक दिवसाआड हा पदार्थ मी नक्कीच बनवून खायची, कारण की इतका भारी होतो, डाएटवर आहेत असं वाटतच नाही आपल्याला. तर चला, तर त्याच्यासाठी आपण छोटी वाटी जी आहे ती अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि मोठी वाटी आहे ती अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. दोन्हीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि 2 कांदे, पत्तागोबी, हिरवी मिरची घेतलेली, 2 हिरव्या मिरच्या, तर तिखट त्याच्यामुळे जास्त नाही वापरणार, कारण की लाल तिखट पण आपल्याला टाकायचं आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर खरंच खूप भारी लागतं हे खायला, कारण की वजन कमी करीत असताना आपलं खाण्यावरचं तालतंत्र थोडंसं कमीच करावं लागतं नियंत्रण. पण जर असं चटपट खायला असेल ना, इतकं जर भारी होणारी डिश असेल तर मला वाटतं कुणी बी डाएट करून वजन नक्कीच कमी करेल, कारण की मी 12 किलो वजन स्वतः कमी केलं आहे असेच पदार्थ खाऊन. तर त्यासाठी तुम्हाला पण आज म्हणलं चला आपण ही रेसिपी शेअर करूया. तर आधी आपण कांदा कट करून घेतला आहे आणि पत्तागोबी आता कट करून घेणार आहोत. दोन्ही बारीक बारीक कट करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये असं आहे की तुमच्या आवडीनुसार तुम्ही गाजर असो किंवा तुम्हाला जर वाटाण्याच्या वेळेस समजा वाटाणे असो किंवा आणखी चणे असो, हिरवे चणे, तुम्हाला जे तुम्हाला आवडतं आहे ना डाएटमध्ये जे आपल्या बसतं आहे का ते प्रत्येक पदार्थ तुम्ही अशा म्हणजे फळभाजी असो पालेभाजी असो जी बसती ना ती प्रत्येक टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर माझ्याकडे हे दोनच उपलब्ध होते, पत्तागोबी आणि कांदा, तेच टाकणार आहे. गाजर वगैरे काही उपलब्ध नव्हतं त्याच्यामुळं नाही टाकलं. तुम्हाला काकडी टाकायची असली तरी पण चालतंय, याची चव बदलणार नाही आहे. पण तुम्हाला सांगते बाकी काही टाका नाही तर नाही टाका, पत्तागोबी आणि कांदा नक्कीच टाका, कारण की एवढी भारी होती ही डिश खायला खरं जर म्हणलं तर. तर रवा टाकून घेतला आहे, बेसन पीठ टाकून घेतलं आहे, तर हे दोनच लागणार आहेत. जर तुम्हाला वापरायचं असलं तर तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरू शकता, पण मी हे दोनच वापरत होते, रवा आणि बेसन पीठ. तर आपण कट करून घेतलेली पत्तागोबी, कांदा, नंतर हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून घेतली, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली, कारण की जास्त कोथिंबीर असली की आणखी त्याची चव वाढते. तर आता थोडंसं लाल तिखट टाकून घेऊ आणि हळद टाकून घेऊ, बस एवढंच, बाकी कोणतेही मसाले वापरायची गरज नाही. याच्यामध्ये जबरदस्त अशी चव येते ह्याला. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, पण डाएटवरती असलं का मिठाचं प्रमाण पण थोडंसं कमीच ठेवायचं, जास्त मीठ खायचं नाही. खरंच मी कमीच मीठ खात होते, पण आता तुम्हाला सांगते, म्हणजे एखाद्याला जर आळणीत जातच नसेल, पण शक्यतो खरंच कमी करा, कारण की अनुभवाचे बोलत मी स्वतः वजन कमी केले असंच खाऊन, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते. तर याला आपण मळून घेऊ, तर याला घट्ट नाही पातळ नाही, असंच मध्यम स्वरूपाचं मळून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हाताने तव्यावर पसरून घ्यायचं आहे.
तर मस्त मळून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच्या बटन नक्कीच दाबीत जा तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर. आणि आता आपण काय करू, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे तव्यावरती, जास्त काही तेल टाकायचं नाही, तेलाचं प्रमाण आपल्याला जास्त वापरायचं नाही आहे, कमीच वापरायचं आहे. तवा जेव्हा थंड असेल का तेव्हाच तुम्ही तेल पसरून घ्या, म्हणजे उलटायला सोपं जातं. आणि माझ्याकडून थोडंसं म्हणजे गॅस सुरू केल्यामुळं थोडं गरम झाला तर मी पत्तागोबीचं साल घेतली आणि त्यांनीच तेल पसरून घेतलं. तर याच्यावर आता टाकून आपण हातानेच पसरून घ्यायचं. तर पसरून घेताना आपल्याला पातळ नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, मस्त मऊ लुसलुसीत होतं ते खातानी. तर याला तुम्ही बेसनाचा चिला, रवा बेसन चिला किंवा मग पोळी काही, म्हणजे मी नाव तर अजून याला काय नाव द्यायचं असं खरंच मला लक्षातच नाही आलं, बनवायची खायची, पण खरंच खूप भारी लागते ही डिश खातानी. आणि म्हणजे चव जास्त असते, खमंग तोंड राहतं, जास्त पानचट पानचट खायची गरज पडत नाही. तर मस्त सहजरित्या उलटलं जातं झाकून ठेवल्यानंतर आणि छान वाफळलं पण जातं, त्यामुळे नक्कीच थोडंसं झाकून ठेवा बनवताना. तर मी आता माहेरला गेलते त्यावेळेस माहेरच्या मला वाटतं परिसराच्या ह्याच्या असा छोटासा व्लॉग काढला होता, छान मला व्ह्यूज आले. तर आता मी असं ठरवलं आहे की रेसिपी तर आपण टाकणारच आहोत, डेली रेसिपी असणारच आहेत, पण कधी कधी आपण व्लॉग पण शूट करणार आहोत, म्हणजे छोटे मोठे असे व्लॉग टाकणार आहोत व्हिडिओ. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला खरं तर विसरू नका, कारण की सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे. तर आता आणखी जे राहिलेलं पीठ होतं त्याचा पण आणखी आपण बनवून घेतलेलं आहे. तर दुसऱ्या वेळेस मी तव्यावर तेल टाकलेलं नाही, कारण की तवा आपला चोपडा झालेला आहे, त्याच्यामुळे तेल टाकायची गरज नाही. कारण की जे डाएटवर नाहीत त्यांना असं बनवून खायचं आहे ना, त्यांनी भरपूर तेल लावून खाऊ शकता, पण जे डाएटवर आहेत त्यांनी नक्कीच तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं, म्हणून मी तेल टाकलेलं नाही आहे, कारण की मी सध्या आणखी पण डाएट करते, कारण की दिवाळीतलं खाऊन वजन वाढतं, त्याच्यामुळं कमी तर केलंच पाहिजे. तर मस्त बघा आपल्या ह्या बेसनाच्या पोळ्या किंवा चिले मस्त तयार आहेत. तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.